जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. 9 ऑगस्ट क्रांती दिन आणि त्याचसोबत जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने भिवंडी तालुक्यातील भिनार येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आदिवासी मोर्चा जिल्हाध्यक्ष महादेव घाटाळ यांनी विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात भिवंडी तालुक्यातील आदिवासी समाजातील 10वी, 12वी तसेच उच्च पदवी प्राप्त गुणवंत विद्यार्थी यांचा गुणगौरव तसेच आदिवासी नृत्य सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये तारपा नृत्य, घुंगरू नृत्य आदी आदिवासी नृत्य सादर करून हा दिवस साजरा करण्यात आला. Bureau report, Preeti Yadav, Bhiwandi. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.